नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय आपण हे जाणून घेतोय आणि आज आपण आहोत Shirurलोकसभा मतदारसंघातील राजगुरुनगर येथे. राजगुरुनगर बस स्थानकात आपण आहोत. आपल्या समवेत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की महाराष्ट्राच्या मनात काय आहे. बाबा, कुठले तुम्ही?
राजकमान.
जे सरकारच्या योजना आहेत त्याच्यावर खुश आहेत का तुम्ही?
सरकारची योजना काय या
म्हणजे शेतकऱ्यांना अनुदान भेटतंय, 2000 रुपये भेटतात.
हा, 2000 भेटतात, ते भेटतात.
त्याच्यावर खुश आहे का तुम्ही?
हा, खुश हा सुद्धा साधा करायचे काय त्याला?
पंतप्रधान कोण आहे आपले?
नरेंद्र मोदी.
मुख्यमंत्री कोण आहे?
आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. मोदी साहेबांच्या कामावर काय सांगाल?
मोदी साहेबांचं काय सांगू शकत नाही.
म्हणजे तुम्ही समाधान आहे का?
समाधान काय, सगळे शेतकऱ्याला काहीच फायदा नाही याच्यात.
काहीच नाही, काहीच फायदा नाही ना. आणि शिंदे सरकारबद्दल काय सांगाल?
जे सरकारवर काय, तोही आमचाच माणूस, तोही आमचा माणूस आहे. तर कोणी राज्य करा, पण एकीने करा, जग टिकवा, जगाचं बघा पहिलं.
पण शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव आहे का?
बाबा, शेतकरी बाजार, शेतकरी मेला बाजारभावामुळे.
तुमच्या शेतात काय पिकवता तुम्ही?
माझी शेती आता सध्या पडीक आहे.
पडीक आहे का? पाणी नाही का?
पाणी आहे.
हा का? पण मग सरकारला काय सांगाल तुम्ही?
काय येईन तर सांगू काय येईन.
आता जे शरद पवारांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्याकडून अमोल कोल्हे उभे राहणार आहेत.
चांगलं आहे अंदाजी गोष्ट.
आणि त्यांच्या विरोधात जर शिवाजीराव आढळराव असतील तर कशी होईल लढत?
ते काय सांगू शकणार आहे ते.
तुमच्या भागात कसं असेल?
आमच्या भागात आता मी इथे राहायला आहे खेडमध्ये.
हा. बाबा, पंतप्रधान कोण आहे?
नरेंद्र मोदी.
खुश आहेत का त्यांच्यावर तुम्ही?
आहे ना, काय झालं?
नाही नाही, शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. तुमचं काय मत आहे त्यांच्या कारभारावर?
नाही नाही, कारभार चांगलाच आहे. स्वतः नरेंद्र मोदीचे कारभार स्वच्छ आहे.
आता नरेंद्र मोदींच्या पक्षाकडून आढळरावांना उमेदवारी भेटली तर कसं राहील?
भेटली तर देऊ आम्ही मतदान.
आढळराव पाटील राष्ट्रवादीच्या घड्याळाकडून उभे राहणार आहेत, कसं राहील?
आता त्यांनी चिन्ह बदली केलं ते त्याच्यामुळं ते काही थोडाफार बदल होईल, नाही तर होईल.
त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे आहेत.
आहे, माहिती आहे.
अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
अमोल कोल्हेचं आमच्या इकडे तर काहीच काम नाही.
पण ते शरद पवारांसोबत आहेत.
असू द्या ना, शरद पवार असले तर. शरद पवारांनी काय केलं? काड्या लावायचं काम करतो.
पण शेतकऱ्यांची बाजू घेतात म्हणतात लोक.
शेतकऱ्याची कोण बाजू घेते?
शरद पवार.
आणि शेती मंत्री असेल तरी कुठून त्यांनी व्यवस्थित केले लोकांनी? त्यांच्या तालुक्यापुरतं मर्यादित केले, बाकीच्या ठिकाणी नाही केलेले.
कर्जमाफी दिली म्हणतायत.
ते कृषी मंत्री असताना कर्जमाफी दिली त्यांनी.
कर्जमाफी दिली, केंद्र सरकारने दिली, कृषी मंत्री असताना दिली, पण एकदा दिली. त्याच्यानंतर यांनी मस्त प्रयत्न चालू यांचं. महाराष्ट्र सरकारने दिली ना मागच्या वेळेला कर्जमाफी.
उद्धव ठाकरेंच्या सरकारने दिली कर्जमाफी.
त्यांच्या काळातली दिली थोडीफार.
उद्धव ठाकरेंचा कारभार कसा होता?
आता काय 2.5 वर्ष बंदच खोलीत कारभार होता. त्यांनी काय जनतेत काय एवढं हे नाही केलेलं.
हे उद्धव ठाकरेंच्या कारभारावर नाराजी व्यक्त करतायत, तुम्हाला पटतंय का त्यांचं म्हणणं?
खरंय, 2.5 वर्ष घरच सोडलं नाही.
त्यांनी घरात बसून चांगला कारभार केला असं बोललं जातंय.
काय ते काही म्हणतील ना, अरे मग काय ना फाटाफूट झाले असते.
जनतेचे गेले त्या 2.5 वर्ष
कोरोनाच्या काळात त्यांनी नियोजन चांगलं केलं असं म्हणतात.
काय नाही, ते आरोग्य मंत्र्यांनी केलं, राजेश टोपेनी.
राजेश टोपेने केलं आणि सरकारने, गव्हर्नमेंटने त्याला मदत केली, केंद्र सरकारने. यांनी यांचे काही खिशातले पैसे नाही दिले.
राजेश टोपेनी काम केलं का?
त्यांनी चांगलं काम केलं.
एकनाथ शिंदे पण होते ना त्यांच्या बरोबर तेव्हा?
होते ना, शिंदे माणूस वैयक्तिक चांगलाच आहे.
पण आता शिंदे बीजेपी बरोबर गेलेत, अजितदादा त्यांच्या सोबत आहे, त्याचा काही परिणाम होईल का?
होईल ना.
काय परिणाम होईल?
ते मतं मिळतील त्यांना.
पण इकडे आढळराव पाटील अजितदादाच्या राष्ट्रवादीतून लढल्यावर कसं होईल?
आढळराव येणार.
आणि कोल्हेला फटका बसेल का त्याचा?
बोले मागच म्हणत होता सेलिब्रिटी आहे मी, राजीनामा देतो, परत दिला नाही, कळलं का? आता पुन्हा इलेक्शनला आता उभा राहिला, त्यावेळेला माझं क्षेत्र नाही.
शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना सहानुभूती लोकांमध्ये, त्यांचा पक्ष
शरद पवारच्या बाबतीत आहे ना, पण ते कोणाला जर तिकीट द्यायला लागलं तर काय?
पण अमोल कोल्हेंनी लोकसभेत शेतकऱ्यांची बाजू मांडली ना.
नाही नाही नाही, कांद्याला काय भाव आहे आता?
त्यांनीच कांद्याला आवाज उठवला, कांद्याच्या प्रश्न.
मांडून काय उपयोग आहे?
नाही, प्रत्यक्षात
नुसते मांडून उपयोग काय आहे?
बाबा, यांच्या म्हणण्याशी सहमत आहात का तुम्ही?
हा, ते बोलले ते बरोबर आहे.
म्हणजे अमोल कोल्हेंनी प्रश्न मांडले की नाही शेतकऱ्यांचे?
मांडले, पण त्याचा उपयोग काय आहे शेतकऱ्याला?
पण त्यांनी सरकारच्या लक्षात आणून दिलं, सरकारने प्रश्न सोडवला नाही ना.
हो.
मग सरकारचं काम चांगलं आहे की अमोल कोल्हेंचं चांगलं आहे?
सरकारचंच काम म्हणायला लागेल ना, कोल्हे वैयक्तिक आला.
शेतीमालाला बाजारभाव नाही, दुधाचे दर पडलेत, पडलेत ना?
हो.
सरकार त्यासाठी काहीच करत नाही असे शेतकरी म्हणतायत.
हो, बरोबर आहे.
मग त्याचा फटका बसेल का लोकसभेच्या निवडणुकीत?
बसायला पाहिजे.
हे सत्ताधारी पक्षाला फटका बसेल शेतकऱ्यांना?
पाहिजे फटके. हे आहेत ना, हे जे उच्च पदावर जे आहेत हे सगळे उलटे पालटे व्हायला पाहिजे.
आपण यांनी सगळे पक्ष फोडलेत, बीजेपीने पक्ष फोडले आणि सगळे एकत्र आहेत. आता शरद पवारांची राष्ट्रवादी जी आहे ती फोडली, अजितदादा त्यांच्यासोबत घेतलेत, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे बीजेपी बरोबर आहेत, त्याचा काय परिणाम होईल का?
कारण ते इकडून घेऊन स्वच्छ झाले ना.
काय परिणाम होईल का त्याचा?
परिणाम व्हायलाच पाहिजे. लोकांनी मतदान फुटेलाच करायला पाहिजे.
ते फुटणाऱ्यांना करायला पाहिजे का न फुटणाऱ्यांना करायला पाहिजे?
फुटून गेले ना त्यांनाच धडा शिकवायला पाहिजे.
या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. जे पक्ष फुटून गेलेत किंवा ज्यांनी पक्ष सोडून गेलेत त्यांना जनतेने धडा शिकवायला पाहिजे, अशीच प्रतिक्रिया ती शेतकऱ्यांची. बाबा, कुठले आहे तुम्ही?
कडूचा रानमाळा.
काय नाव? नाव काय?
दामू साधू दोडकर.
काय व्यवसाय तुमचा?
हा.
व्यवसाय काय?
या शेती.
काय शेतीत आता?
शेतीत कांदा होत.
हा.
शाळू आहे काय.
कांदा इकले का ठेवले?
इकलं काय, राहिलं काय.
काय बाजार भेटला कांद्याला?
14-15.
14-15. परवडलं का?
आता परवडलं ना परवडलं कोणाला सांगा.
सरकारला सांगा ना, परवडलं का नाही?
काय गेल्या वर्षी पुरवलं होतं, पण ते आतापर्यंत पुरं केलं त्यांनी.
हा.
आता काय सांगावं ते मोर्च काय होईल.
आता जे सरकार आहे, मोदींचं सरकार आहे, शिंदेचं सरकार आहे, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
मोदी सरकार बरं वाटते जरा.
बरं वाटतंय, पण काही शेतकरी म्हणतात बरं नाही, बाजार नाही देते शेतीला.
का सांगा त्या? त्यांचं कारण असं आहे, उलट आहे.
हा, काय?
माल त्यांना जास्त मिळत नाही म्हणून ते सांगा त्यात.
हा हा
आम्हाला माल कमी मिळत आहे. सरकार, मोदी सरकार सारखं सरकारने आतापर्यंत पूर्वी आले.
काय नक्की केलं त्यांनी?
देखी बाई, आपल्याला लागन त्या माणसाला पैसे, आम्हाला 6-6 हजार रुपये मिळतात काय आणि
शेतकरी म्हणतात 6,000 देतात आणि खताला बाजार वाढवली.
जे बोलन ते पुरं करीत.
हा.
पैसे पुरे केले होते. हे मधले जे सरकार आहे का डांबरगिरी करणारा, यांनी ते त्याचा अडकावून ठेवले.
पण अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव हे एकमेकामध्ये लढले तर कोण विजय होईल?
आढळराव आम्हाला चांगला वाटतो.
आढळराव चांगले वाटतात, पण ते घड्याळाच्या चिन्हावर लढले तर मतदान होईल का त्यांना?
तसं काही सांगता येत नाही कसं.
तुमच्या गावाकडे कोणचं वार आहे?
मंच सांगू.
हा?
मंच सांगू काय, आढळराव चांगला एवढं एकच शब्द सांगून मोकळा होतो आम्ही, जास्त सांगत नाही.
हे पाहू शकता आपण, आढळराव पाटलांबद्दल समाधान व्यक्त करतात. आढळराव पाटलांचं काम चांगलं आहे असं सांगतायत. काय सांगाल तुम्ही? कुठले तुम्ही?
आम्ही मंचरचे, मंचर, मंचर.
मंचर. काय, आढळराव पाटलांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
आणि अमोल कोल्हेंचं?
आता एवढा काय अनुभव नाही.
हा?
नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत का? अमोल कोल्हे आणि आढळराव उभे राहिले एकमेकासमोर तर कोणाला मतदान होईल?
आपला आढळरावच पहिल्यापासून.
ते राष्ट्रवादीत जाणार आहेत.
हो का? तरी पण.
राष्ट्रवादीत गेल्यावर परिणाम नाही होणार काही?
नाही, काय नाही परिणाम.
काही नाही फरक पडत. आढळराव पाटील यांचं काम चांगलं आहे. मंचरचे मतदार आहेत, आढळराव पाटलांच्या तालुक्यातले मतदार आहेत, ते आढळरावांच्या कामाबाबत समाधान व्यक्त करतायत. काय सांगाल ताई, गाव कोणतं तुमचं?
हा?
गाव कोणतं तुमचं?
कवठे येमाई.
शिरूर तालुक्यातले. जे सरकार आहे आता, ते सरकारच्या योजना पोहोचल्या का तुमच्यापर्यंत?
नाही, माहीत खबर नाही.
अगं ते याचे
गॅसची योजना किंवा शेतीच्या योजना, सरकारचा कारभार कसा आहे मोदी सरकारचा?
नाही, मला काहीच नाही सांगता.
नाही सांगताय. तुम्ही शेतकरी आहेत का?
हो.
शेतीला बाजारभाव भेटतो का?
नाही एवढा.
आता पंतप्रधान कोण आहे?
काय बाई, आपल्याला नाही कळत.
मग खासदार कोण आहे तुमचे? खासदार अमोल कोल्हे खासदार आहे तुमचे.
हा का?
माहिती आहे की तुम्हाला? आढळराव माहिती आहेत का?
हा.
मग आता हे दोघं जर उभे राहिले तर कोणाला मतदान होईल?
देऊ एकाला कोणाला तरी.
नाही, पण तुमच्या तिकडे कोणची हवा आहे?
आता आमचे काय कळायचे, आम्हाला काय कळत नाही बाई.
नाही कळत ना.
नाही.
बाबा, कुठले आहे तुम्ही?
आम्ही इथले.
हा, आता जी सरकार आहे, सरकारची कामं कशी आहेत?
इथलेच आहे. काय काम? काहीच नाही आमच्या इकडे, काम कुठलीच नाही काही.
जे मोदी सरकार,
नुसतं अफवा आहेत नुसत्या, बाकी काय.
पण लोक तर समाधान व्यक्त करतात इथली.
काय समाधान? तो कोण कसं आणि कोण कसं, ज्याला त्याला माहिती असतं, ज्याच्या त्याच्या याच्यावरती. काम तर नाहीच, नुसती अफवा, नुसते आश्वासन आहे, याच्या पलीकडे काय.
आता लोकसभेची निवडणूक आहे, अमोल कोल्हे पुन्हा उभे राहणार आहेत.
अमोल कोल्हे तर राहून काय, त्यांनी काय केले, पण नुसतं चाललंय असंच.
नाही, पण शिवाजी आढळराव त्यांच्या विरोधात उभे राहणार आहेत, घड्याळाकडून उभे राहणार आहेत, राष्ट्रवादीकडून उभे राहायची शक्यता आहे.
पण अमोल कोल्हे. आणि माझं मत आहे शिवसेनेच्या याच्यात आपलं.
पण कोणती शिवसेना, शिंदेची की उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे.
मग आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेना महाविकास आघाडीत आहे, त्यांचा उमेदवार अमोल कोल्हे राहणार आहे.
पण उद्धव ठाकरेचेच म्हणजे
मग त्यांच्या विरोधात जर आढळराव पाटील असेल तर कसं?
आढळराव पाटील तिकडे त्यांनी ते गेले नसते त्या साईड तर ते 100% आले असते, पण ते आता त्यांचीच हवा होती इकडं. पण आता ते त्या गटात तिकडे गेले म्हणल्यावरती
म्हणजे त्यांनी पक्ष सोडल्याचा तोटा होईल त्यांना.
तोटाच होणार यावेळेस.
अजूनही काही शेतकरी आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की काय परिस्थिती आहे. बाबा, कुठले आहे तुम्ही?
इथलाच आहे.
काय सांगाल तुम्ही, खासदार कोण आहेत?
हा,
खासदार कोण आहे आपले खासदार?
आता कोल्हे.
आणि माजी खासदार?
हा, माझी का आढळराव आहे.
आता दोघे इलेक्शनला उभे राहणार आहेत, कसं होईल?
हा. हा, आम्ही म्हणतो कोल्हे.
कसं होईल? कोल्हे का बरं?
हा, का मग आता तो शिवसेनेतून याच्यात गेला म्हणल्याच्या नंतर त्या आढळराव जायचं काय काम आहे?
का? आढळरावांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली म्हणून.
हो,
पण ते आता शिंदेच्या शिवसेना पण सोडणार आहेत, राष्ट्रवादीत जाणार आहेत.
मग राष्ट्रवादीत गेले तरी आम्हाला आढळराव नकोच आहे.
पण अमोल कोल्हेंनी काम केलं नाही असं लोकांची ओरड आहे.
नाही नाही, अमोल कोल्हेने काम केलंय ना, नाही कसं म्हणता येईल?
केलंय काम.
हो, केलंय ना.
बाबा, काय सांगाल, खासदार कोण आहेत?
हा, नाही सांगता येत.
नाही सांगायचं. शेतकरी का तुम्ही?
शेतकरी आहे बरं, आपल्याला नाही एवढं बुद्धी चालत.
बुद्धी नाही चालत,
त्यांना नाही सांगता.
सांग
पण मतदान करता ना तुम्ही? आता लोकसभेची निवडणूक आहे.
आहे माही, आता तुम्ही बोलता ऐकत याच त्याच ऐक.
अजूनही काही शेतकरी. हो बाबा, कुठले तुम्ही? कुठले बाबा, कुठले?
अवदर.
काय कोणाची हवा आहे आता, मोदीची का त्यांच्या? आता मतदान आलंय ना, लोकसभेचं वारं सुरू झालं.
ते येऊन द्या त्याला, काय 2 मिनिटाचं मला डोक्यात येतं.
हा, पण शेतकरी खुश आहे का?
शेतकरी खुशकोड आहे, शेतकऱ्यांना आजी फसाफसी चालली हा.
पण हे पक्ष फोडलेत, तुम्ही जे माणसं निवडून देतात ती पक्ष बदलतात, त्याच्यावर काय सांगाल?
ते त्यांच्या भागीतात, समाजाला कुठे विचार करते, त्यांच्याच भागीतात. इकडे नाही जमलं का तिकडं, तिकडे नाही जमलं का इकडं.
मतदारांनी काय करायला पाहिजे?
हा, मतदारांनी काय करायचं आता? मतदारांना जे दिसतंय खरं तेच करणार.
उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, याचा काय परिणाम होईल का मतदानावर?
सगळ्यांचीच बोलली हा. परिणाम होईल मग.
हा?
परिणाम होणार.
नक्की काय होईल परिणाम?
नक्की उद्धवचा नंबर लागणार.
उद्धव ठाकरेंचा. अमोल कोल्हे आता महाविकास आघाडी.
कसा आहे तो? ते टीव्ही मध्ये कॅश दिसतात फक्त कॅश.
तुम्ही उद्धव ठाकरेंची म्हणताय, पण उद्धव ठाकरेंच्याच आघाडीतून अमोल कोल्हे उभे राहणार आहेत.
ते बघू काय असेल तुझं. काय नाही खरं, काय नाही हो, लय लबाड झाले लोक. नुसतं जो आपला खिसा भरितो.
पहिलं राजकारण असं होतं का?
नाही तो ना.
नव्हतं ना. कसं असायचं राजकारण?
त्यावेळेला काय एक माणूस गावातला सांगेन तेच ऐकायचं.
मग आता कसं झालंय?
आता घरात चार भाग.
म्हणजे सगळे अजूनही काही आहेत आपल्याकडे माणसं, आपल्या समेत काही अजूनही तरुण आहेत, आपण तरुणांचं मत जाणून घेऊ. काय नाव, काय नाव काय तुझं? अरे नाव काय?
फोन आला. हॅलो.
गाव कोणतं आहे तुमचं?
एकच मिनिट, मला पण फोन आला. हॅलो.
आपण पाहतोय तरुण बोलायला मागत नाही. अजूनही शेतकरी आहे तिथे, आपण त्या शेतकऱ्यांशी संवाद साधूया. आजी, गाव कोणतं?
गाव कानेवाडी.
पंतप्रधान कोणी माहिती आहे का?
कोण आहे?
माहिती आहे?
नाही, माहित नाही, आम्ही राजनगावला राहतो.
हा काय?
हा.
खासदार अमोल कोल्हे माहिती आहे का तुम्हाला?
कोले.
हा.
हा, बरं, कुणालचे?
नारायणगावचे.
हा, बरं.
त्यांच्या विरोधात आढळराव उभे राहणार आहेत.
त्यांच्या विरोधात?
हा.
बरं, कधी ते? कधी?
आता निवडणूक आहे एक महिन्यानी.
बरं, काय करायचं मग?
काय होईल मग, कोणाला मतदान होईल तुमच्या भागात?
आता आमच्या भागात मतदान मी राजनगावला कानेवाडीने कळवलं का यायचं मत द्यायची, पण आम्हाला कळत ना तेव्हा का आडावरती बरोबर.
हा ना.
हा, पण
तुम्ही समाधानी आहे का सरकारवर?
काय झालं?
सरकारकडून काय भेटतंय का तुम्हाला? योजना काही भेटतात का?
कायला भरायला जाते सांगा.
नाही जात.
नाही, सांगा ना तुम्ही, कोणी जरी समजून सांगितलं तरी आम्ही लक्षात धरू.
अहो, गॅस महाग भेटतो, स्वस्त भेटतो, आधीच्या सरकारमध्ये कसा होता?
आम्ही मोदी कहतो तवा ना.
मोदीकडेच आता.
हा, बरं, हा.
मग आता स्वस्त भेटतोय का महाग भेटतोय गॅस?
आता मागच असणार ना का काय?
कसं काय?
कसं काय माग? मग आता मी जर भरायला जात नाही, पण मला तुम्ही तोंडी जरी सांगितलं तर मी करू आहे का नाही, तेवढं लक्षात ठेवून.
कितवीला आहे तुम्ही?
14वी.
SY BA BSc.
SYB Com.
मतदान नोंदणी केली का?
नाही अजून.
तू केली.
गेली.
आता जे मोदी सरकार आहे त्यांच्या विरोधात तुमची मत आहे की मोदी सरकारच्या बाजूने?
मोदी सरकारच्या.
का बरं?
चांगलं काम करतात ते.
म्हणजे नक्की काय काम तुम्हाला आवडले मोदी सरकारचे?
त्यांनी खूप साऱ्या योजना केल्या आहेत ना.
शेतकरी तर म्हणतात की मोदी सरकारच्या योजना चांगल्या नाही.
आम्हाला तर वाटतात, आता बाकीच्यांचं काय माहिती.
मोदी सरकार यायच्या आधी गॅस 400 रुपयाला होता, आता गॅसच्या किमती वाढल्या.
कालांतरानुसार ते होणारच ना.
तुला काय वाटतं?
आता बरोबर आहे, जसं बी फ्युचर वाढतं तसं आता आर्थिक दृष्ट्या वाढणारच सगळं.
आता अमोल कोल्हे ते लोकसभेचे उमेदवार आहेत आणि शिवाजी आढळराव पाटील त्यांच्या विरोधात आहेत, माहित आहेत का तुम्हाला?
एवढं राजकारण आता एवढं.
पण तुम्ही मतदान करायला जाणार ना?
आपण आम्ही एवढं हे नाही केलं.
आता तुम्ही कोणत्या उमेदवाराला निवडाल? अमोल कोल्हेला निवडाल की शिवाजीराव आढळरावांना?
तसं म्हटलं की आम्ही अमोल कोल्हेच्या बाजूने जाऊ. अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे? काय तुला काय वाटतं, का बाबा अमोल कोल्हे का अमोल कोल्हे?
काय एवढं माहिती. ते पण सुधारणा चांगलं करतात.
ते तरुण युवती होत्या कॉलेजच्या, मोदी सरकारचं काम चांगलं आहे असं म्हणतायत, परंतु अमोल कोल्हे यांचंही काम चांगलं आहे अशाच पद्धतीचं त्यांचं मत येतं. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काही तरुण सहकारी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. नाव काय तुझं? नाव काय?
शिवम भालेराव.
हा?
शिवम भालेराव.
कितवीला आहे?
13वी.
मतदान नोंदणी केली का?
नाही.
का?
अजून नाही केली, वय नाही बसत.
सरकार कोणाचं आहे? पंतप्रधान कोण आहे?
नरेंद्र मोदी.
काय कसा कारभार आहे त्यांचा?
चांगला.
मुख्यमंत्री कोण आहे?
एकनाथ शिंदे.
त्यांचा कारभार कसा आहे?
बस आली.
काय आपण पाहू शकता, तरुण बोलायला घाबरतात, बोलत नाहीत. अजून काही युवती आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू आपण. तुमचं मतदार नोंदणी केलेली का तुम्ही? मतदान नोंदवलेलं आहे का तुम्ही? मतदार नोंदणी केलेली तुम्ही? केलेली. आजी, सरकारच्या योजना कशा आहेत?
चांगले आहेत.
गॅस स्वस्त आहे का महाग आहे?
स्वस्त नाही, मस्त फुकटच देतोय तो गॅस.
हा?
फुकट देतोय.
कोण?
तो मंत्री.
हा, म्हणजे फुकट कुठे देतोय? पैसे देतात.
तुम्हाला नाही माहित, फुकट देतोय.
फुकट आहे का तुम्हाला? मग खुश आहे का तुम्ही मोदींच्या कारभारावर खुश आहे?
खुश आहे, मग काय.
तुम्ही काय सांगाल?
चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
सरकार चांगले आहे. आता अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव यांच्यामध्ये लढत होणार आहे लोकसभेची, काय सांगाल तुम्ही?
काय?
अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे की शिवाजीराव आढळराव पाटलांचं?
आता जे चांगलं करतील त्यांच्यावर डिपेंड आहे सगळं.
आपण आता मतदान तर येऊ घातलंय, आता मतदान एक महिन्याने मतदान होईल, हे दोन उमेदवार असण्याची शक्यता आहे, तुम्हाला काय वाटतं?
सध्या अमोल कोल्हेला जास्त जास्त चान्स आहे असं वाटतं.
अमोल कोल्हेला जास्त चान्सेस. बाबा, कुठले तुम्ही? वापगावचे आहेत. काय कोणाचे हवे, आढळराव का अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे.
का बरं?
काय कामं केले.
तुमच्या गावात तर तालुका प्रमुख राहतात राजेश जवळेकर.
असले तरी पण आमचं गाव एक आहे.
का बरं?
काय नाही, ते तत्व पडतात कॉलेजचे.
पण राजू जवळेकर आढळराव पाटलांचं काम करणार आहेत.
बाकीचे आम्ही इकडले इकडले करणार.
अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे.
आम्हाला अमोल कोल्ह्याचं चांगले, साहेबांकडून आम्ही शरद पवारांचं काम चांगले.
शरद पवारांका का बरं?
शरद पवारांचं एकनिष्ठ आहे महाराष्ट्रात.
पण शरद पवारांचा पक्ष तर फुटलाय आता.
तिचारी.
हा, तुतारी त्यांची, पण घड्याळ तर अजितदादाकडे.
गेलं तरी काय फरक पडणार नाही.
दिलीप वळसे गेलेत सोडून त्यांना.
तिकडे गेलं तरी फरक नाही, उलट तेच पडणार आहे.
दिलीप वळसे पाटील.
इकडे.
छगनराव भुजबळांनी पण शरद पवार साहेबांना सोडलं.
सोडलं ना, सगळ्यांनी सोडलं तरी साहेब कायम आहे.
आपण पाहताय की शरद पवारांबाबत शेतकऱ्यांना सहानुभूती जाणवते. अजूनही काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. कुठले गाव कोणतं?
पाईट आडगाव.
आडगाव. आता लोकसभेची निवडणूक आहे.
हो.
अमोल कोल्हेंच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीकडून उभी राहायची शक्यता आहे.
आहे ना, राहिलं बरं आहे ना.
काय अमोल कोल्हेंना कल राहील तुमच्या भागाचा की शिवाजी आढळरावांना?
कलाचं काय सांगता यायचं नाही तसं.
तुमचं काय मत आहे दोघांबाबत?
कोण आहे व्यवस्थित.
कोल्हे व्यवस्थित आहे. या होत्या राजगुरुनगर येथील प्रतिक्रिया. शेतकरी शरद पवारांबाबत समाधान व्यक्त करतायत, काही शेतकरी मोदींच्या कामाबाबत समाधान व्यक्त करतायत, तर काही अमोल कोल्हेंच्या कामावर खुश आहेत, तर काही शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कामावर खुश आहेत. तर पाहूया येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये नक्की खेड तालुका कोणाला कौल देतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे सर, संदीप खळे, राजगुरुनगर, खेड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.